जी ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे ती अति वेगानं चालावी, कारण रस्त्यावर आता एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या वाहनांचा भार झालाय की रस्ते अपुरे पडायला लागले, ट्रॅफिकची समस्या फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणावरनं तुम्हाला वाहतूक व्यवस्था योग्य प्रकारे करता येईल तेवढी वाहतूक व्यवस्था केली पाहिजे. पाश्चात्य देशामध्ये पाण्याचा वापर ट्रान्सपोर्ट सिस्टीमसाठी फार मोठ्या प्रमाणात केला जातो. खालनं जमिनीवरनं गाड्या जातात, फोर व्हीलर, त्याचबरोबर वरनं त्यांचे रोपवे किंवा मेट्रो जातात, रेल्वे जात असतात. त्याचबरोबर समुद्र किनारी किंवा खाडी ज्या ठिकाणी आहे त्यावरनं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात त्यांची ट्रान्सपोर्ट सिस्टीम जाते. आपल्या देशामध्ये आणि प्रामुख्यानं एम एम आर क्षेत्रामध्ये ईश्वरानं नैसर्गिक एवढी आपल्याला मोठ्या प्रमाणात सहाय्य केलेलं आहे की जर मुंबईला चारी बाजूनी सागर सागरी किनारा आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये सागरी किनारा आणि खाडी किनारा आहे. तुम्ही कुठेही जा, मुंबईला कनेक्टिव्हिटी जर सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात असेल तर समुद्राला खाडी खाडीनं वेढलेलं आहे. म्हणजे तुम्ही मुंबई सोडली की मीरा भाईंदरला बघाल तर खाडी किनारा आहे, पुढे वसई विरारला समुद्र आणि खाडी किनारा आहे, आमच्या ठाण्याला खाडी किनारा आहे, नवी मुंबईला समुद्र आणि खाडी किनारा आहे, कल्याण डोंबिवलीला खाडी किनारा आहे. प्रत्येक क्षे एम एम आर क्षेत्रामध्ये हा समुद्र आणि खाडी ह्यांनी जोडलेला असल्या कारणानं वॉटर ट्रान्सपोर्ट ही भविष्याची गरज आहे. एका बाजूला रोपवेचा मार्ग तर दुसऱ्या बाजूला सागरी किनाऱ्याचा वॉटर टॅक्सीचा पर्याय हा स्वीकारायला हवा. आणि ॲज अ ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हणून मी आज एक बैठक लावलेली आहे. त्या ठिकाणी नगरविकासचे प्रधान सचिव, एम एल मेरीटाईम बोर्डाचे मुख्याधिकारी आणि त्याचबरोबर एम एम आर डीचे सर्व प्रमुख अधिकारी ह्या ठिकाणी उपस्थित होते. आज असा निर्णय झाला की खाडी किनारा आणि समुद्र किनाऱ्याला आपल्याला हे एवढं नैसर्गिक संपत्ती असल्या कारणानं वॉटर ट्रान्सपोर्ट फार मोठ्या प्रमाणात चालायला हवी. त्याचा आराखडा तयार करण्याचे आदेश मेरीटाईम बोर्डाला आज ट्रान्सपोर्ट मिनिस्टर या नात्याने दिले. आणि त्याचबरोबर एम एम आर क्षेत्रामध्ये खाजगी काही आम्ही लोकांना सांगितलेलं आहे की पुढील दोन ते तीन महिन्यात तुम्ही पूर्ण एम एम आर क्षेत्रामध्ये कुठे कुठे रोपवेचा पर्याय उपलब्ध होऊ शकतो अशा प्रकारचं आम्हाला प्रेझेंटेशन द्या, जेणेकरून मेट्रोचे जसे मार्ग आहे टू ए टू बी किंवा आमचा फोर ए फोर, त्याचबरोबर नाईन, टेन असे जे मार्ग आहेत तसे मार्ग आम्हाला रोपवेचे सुद्धा चालू करायचे, जेणेकरून भविष्यामध्ये पुढल्या काही वर्षामध्ये हे सगळे मार्ग आमच्या एम एम आर क्षेत्रातील लोकांना संयुक्तिक ठरेल. त्याचबरोबर असीम गुप्ता जे आज प्रधान खात्याचे नगरविकास खात्याचे प्रधान सचिव आहेत त्यांना हेही सांगितलं की ज्या ठिकाणी हे स्टेशन्स आपण देतो त्या ठिकाणी भूमिगत पार्किंग दोन ते तीन माळ्याचं असणं, म्हणजे पार्किंग मॉल, ज्याला कन्सेप्ट आपण असं म्हणू की त्या ठिकाणी सीएनजी आणि पेट्रोल पंप सुद्धा असतील आणि त्या ठिकाणी मॉल सुद्धा असतील. म्हणजे लोकांना पार्किंग गाड्या पार्क केल्यानंतर तुम्हाला काही शॉपिंग करायची असेल तर शॉपिंग करू शकाल. मेट्रो स्टेशनच्या बाजूला, रेल्वे स्टेशनच्या बाजूला अंडरग्राऊंड त्या ठिकाणी पार्किंग प्लाझा जर निर्माण केली तरच ही वाहतूक समस्या सुटेल. अशा प्रकारचे तीन चार पर्याय एम एम आर क्षेत्राची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आम्ही दिलेले आहेत आणि पूर्ण तीन महिन्यामध्ये त्याचा प्रेझेंटेशन सगळ्या संबंधित अधिकाऱ्याला दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून कसं त्यावर मार्ग काढून ही रस्त्यावरची वाहनं आपण कशी कमी करता येईल आणि ही वाहतूक कोंडी कशी दूर करता येईल यासाठी प्रयत्न करतो.